वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक वसंत स्मृती भाजपा कार्यालयात महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिक येथे महाराणा प्रताप जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. भाजपा नाशिक शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, नाशिक शहर सरचिटणीस श्याम बडोदे, नाशिक मध्य मंडल अध्यक्ष वसंत उशीर, नाशिक मध्य मंडल सरचिटणीस सचिन मोरे व सर्व पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते. सर्वांनी या प्रतिमेला अभिवादन केलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी हर्षल पवार, नाशिक.
ज्यांनी खऱ्या अर्थाने राजस्थानमधून सिसोदिया परिवारामधून एक हिंदूंचं नेतृत्व केलं आणि आज आपण हिंदू म्हणून जे वागतोय, ज्या काही बोटावर मोजण्या इतक्या महापुरुषांमुळे आपण हिंदू म्हणून हिंदूंच्या सण उत्सव अत्यंत रुबाबदारपणे साजरे करतोय, त्यातील एक महापुरुष म्हणजे हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंग. आपण बघितलं असेल, त्या काळचे जे शासक होते, त्या काळचे मुस्लिम असतील, इंग्रज असतील, बरेचसे काही लोक असे होते की त्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या हिंदूंना हिंदू म्हणून जगणं कठीण झालेलं होतं. परंतु महाराणा प्रताप सिंगनी स्वतः त्यांचं राज्य पण शाबूत ठेवलं, बऱ्याच लढाया केल्या, परंतु जसं काही स्वतःच्या सोबत असलेल्या गद्दारांमुळे त्यांच्यावर एक वेगळी अशी घटना घडली. त्यांचं शेवट आपण सगळ्यांनी सगळ्यांनाच माहिती आहे. आपण बऱ्याचशा कथा कादंबऱ्यांमधून, सिरियलमधून, पिक्चरमधून महाराणा प्रताप सिंगजींचं अंत कसा झाला, परंतु त्यांनी शेवटपर्यंत हिंदू धर्म सोडला नाही आणि सतत एक पराक्रमी राजा म्हणून स्वतःचं कर्तृत्व त्यांनी सिद्ध केलं. खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी या भारतीय जनता
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.